आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रकाश परेरा यांच्या हस्ते या तिन्ही जर्नलचं विमोचन होत आहे. International Multidisciplinary Conference, From Local to Global, Redefining Business Strategy in a Changing World. पहिल्या जर्नलचं विमोचन झालेलं आहे.
मी आनंदाने सांगू इच्छिते की पहिल्या जर्नलचं विमोचन करत आहे.
आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपला आनंद व्यक्त करूया.
एक मिनिट हं.
आपण प्रकाश सरांचे या ठिकाणी जोरात टाळ्या वाजवून त्यांचा जो बिझनेसचा प्रवास आहे ते या ठिकाणी अनवेल करणार आहे. Over to Prakash sir.
Babasaheb आंबेडकरांची पुण्यतिथी, त्यांना अभिवादन करतो आणि स्टेजवरील मान्यवर. खरं तर मी मगासपासून ऐकत होतो की इकडे सगळे डॉक्टर, प्राचार्य, सगळे हायफाय क्वालिफाईड आहेत आणि तुमच्यासमोर उभी असलेली व्यक्ती ओनली SSC pass आहे. त्याच्यामुळे इंग्लिश प्रभुत्व मला माझ्या बायकोनी शिकवलं आहे आणि ज्याच्या मागे बायकोचा हात असतो ना, तो माणूस कधी पण सक्सेस असतो. त्याच्यामुळे बोलतात ना की तकदीर और वाइफ जिस दिन साथ देगा ना, तो ऊपर वाला भी 10 बार सोच लेगा. मला प्रसादने दोन तीन वेळा फोन केला. खरं तर मॅडमचे मिस्टर म्हणजे माझे क्लोज मित्र, आमची मुलगी म्हणजे माझ्या मोठ्या मुलाची मैत्रीण, नेहमी घरी येणं जाणं असते. आणि प्रसादने मला दोन तीन वेळा सांगितलं की भाऊजी, मी तुमच्याबद्दल बरंच ऐकलं आहे, मला तुमच्याबद्दल ऐकायचं आहे, पण आमच्या कॉलेजमध्ये येऊन ऐकायचं आहे. मेहनत करावी लागते, यशाला कधीच शॉर्टकट नसतो आणि मेहनत होते तेव्हा ते यशाला कधीच युटर्न येत नाही, हे लक्षात ठेवा. कारण you should be want की टार्गेट your achievement. जेव्हा तुम्ही एखादी अचिव्हमेंट ठेवता ना, तेव्हा तुम्ही पुढे जात असता. बोलतात ना की आपल्याकडे बरंच बोललं जाते की माझा मुलगा याच्या संगतीत राहिला म्हणून खराब झाला, त्याच्या संगतीत राहिला म्हणून खराब झाला. विभीषण रावणाच्या संगतीत राहिला पण खराब झाला नाही आणि कैकेयी रामाबरोबर राहिली तरी पण ती सुधारली नाही.
तुमचे थॉट्स तुम्हाला पुढे घेऊन जात असतात. बऱ्याच वेळा असं म्हटलं जाते की ही व्यक्ती ती करते, ती व्यक्ती ती करते. आपली ना मनोवृत्ती आहे, पांढऱ्या शर्टवर एक डाग असेल ना तर त्या डागाला बघतात, परंतु संपूर्ण पांढऱ्या शर्टला कधीच बघितलं जात नाही. तुम्ही जेव्हा एखादी मेहनत करायला लागता ना तेव्हा तुम्हाला निगेटिव्ह थॉट्स बऱ्यापैकी येत असतात, ह्यूज निगेटिव्ह थॉट्स येत असतात. पण ते थॉट्स येत असताना तुम्ही पुढे कसं जायचं आहे ना, तुमचं टार्गेट ठेवायचं आहे. मी जेव्हा माझी कंपनी चालू केली, मी जस्ट सांगतोय की माझा प्रवास कॉलेजपर्यंतचा नव्हता, मी टेक्निशियन आहे. आणि आपल्याकडे तेव्हा कसं 10वी झाला की टेक्निशियन द्यायचं आणि त्याला कुठेतरी लावायचं. मी इकडून न्यू बॉम्बेला सकाळी 3:30ला उठायचो, आई 3ला उठणार आणि न्यू बॉम्बेला जाणार, तिकडून परत रात्री 8:30ला येणार, अभ्यास करणार, परत सकाळी जाणार. त्यानंतर माझं टेक्निकल झाल्यानंतर मी मुंबईमध्ये जॉब केल्यानंतर मी सौदीला गेलो. सौदीला पण मी 2 वर्ष तब्बल बऱ्यापैकी मेहनत केली. मग सौदी इलेक्ट्रिसिटी जॉबमध्ये होतो आणि त्यानंतर मग परत लग्नानंतर इकडे आलो आणि इकडे येऊन एका कंपनीमध्ये ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट म्हणून जॉब केला. आणि 2012ला मनात विचार केला की स्वतःचं काहीतरी चालू करायचं. तर मिसेसला सांगितलं तर मिसेस आणि माझी सासूबाई 1 महिना माझ्याशी बोलली नाही. मिसेस म्हणते की याला वेड लागलाय, म्हणजे एवढा मोठा चांगला जॉब आहे आणि सगळं काय, हा कशाला काय करतोय. माझी कंपनी आजची पण मोठी आहे, पण मी 3,500 रुपये इन्व्हेस्टमेंट करून कंपनी चालू केलेली आहे आणि ते पण नालासोपारा प्लॅटफॉर्मवर बसून आणि सायबर कॅफेमध्ये राहून. कंपनी चालू केल्यानंतर मग 5-6 महिने असेच गेले. मग मिसेसला बोलवलं, त्यानंतर ही प्रथा चालू झाली. मग ऑफिस झालं. मी मरियम माऊलीचा, वेलंकणी माऊलीचा मोठा भक्त आहे. माझं ऑफिसचं ओपनिंग 8 सप्टेंबर 2013ला फादर जो डिमेलोनी केलेलं आहे आणि आज कंपनी प्रायव्हेट लिमिटेड आहे, ISO आहे, 140 पे रोल आणि 40 कॉन्ट्रॅक्टवर 180 माणसं माझ्याकडे काम करत आहेत आणि भारताच्या 8 स्टेटमध्ये आणि इंटरनॅशनल 2 कंट्रीमध्ये आमचा बिझनेस चालू आहे. तुम्हाला जस्ट मी सांगतो ही पार्श्वभूमी. फक्त मला सांगा की आपली मुलं ही आता बाहेर शिकायला जात आहेत, ही प्रगती आहे की नाही? मला उत्तर पाहिजे सगळ्याकडनं.
ब्रेन ड्रेन होतंय. ब्रेन ड्रेन होतंय.
प्रगती आहे? प्रगती नाही. आपण कॉम्पिटिशन मध्ये आहोत. त्यांचा गेलाय म्हणून माझा गेला पाहिजे, हे कॉम्पिटिशन आहे. सगळे कॉम्पिटिशन मध्ये आहोत. मी जेव्हा 2016 म्हणजे 16-17ला जेव्हा इनॉर्बिट मॉल, आपल्या मुंबईमध्ये जेवढेही इनॉर्बिट मॉल आहेत त्यांचं काम आपल्या कंपनीने केलेलं आहे. इनॉर्बिट मॉलमध्ये पुण्याला काम करत होतो तेव्हा माझा एक ड्रायव्हर होता, तो गाडी घेऊन यायचं, जायचं, सगळं काही होतं त्याचं. त्यानंतर कोविड नंतर मी त्याला एक दिवस फोन केला की शेखर, मैं कल इंद्रायणी एक्सप्रेस से आ रहा हूँ, आप 10 बजे तक पुणे स्टेशन पे आ जाओ. बोलता, सर हाँ, मैं आता हूँ. बोलता, आप मेरे ड्राइवर को भेज रहे हैं सर, मैं मिल जाएगा. मी तिकडे गेलो. जसं मी पुणे स्टेशनच्या बाहेर पडलो तर जो माणूस छोटी गाडी चालवत होता तो फॉर्च्युनरमध्ये होता. खरोखर मी शांत झालो. मैं बोला, शेखर, ये क्या है? बोलते, नहीं सर, चाय पियेंगे, आ जाओ. बोला, शेखर, ये सब कैसा हुआ? बोलते, कुछ नहीं सर, मैंने गाड़ी लिया और कोविड चालू हो गया. त्या व्यक्तीने मॉम अँड डॅड केअरचं स्वतःचं उद्योग चालू केलेला आहे, कारण आपली मुलं सगळी बाहेर गेली आहेत. इकडे मुलं आईला सांभाळायला, वडिलांना सांभाळायला कोणी नाहीये. फक्त एवढंच की 10 वाजेपर्यंत त्यांचा बिझनेस कसा चालू ते फक्त मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतोय. मॉम आणि डॅड केअरचं त्यांनी चालू केलेलं आहे. हिंजवडी, त्याच्यानंतर आकुर्डी, विमाननगर या ठिकाणी त्यांनी त्यांची मुलं आणि स्त्रिया ठेवलेल्या आहेत. 10 का 12 जण आहेत. फक्त सकाळी जायचं, त्यांची आंघोळ वगैरे करायची, त्यांना औषध द्यायचं आणि हे सगळं संपून 10-11 वाजेपर्यंत संपते. एका माणसाकडून, तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे, फक्त मला कॅल्क्युलेशन करून सांगा, तुमचंच उत्तर मी तुम्हाला देतोय. एका फॅमिलीकडून तो 30,000 घेतोय आणि असे त्याच्याकडे 35 फॅमिली आहेत. आणि सगळ्या माणसांना, कारण 7 ते 10 वाजेपर्यंतचं त्यांचं काम, 12 ते 15 हजार पगार देतोय. 10 माणसाचा पगार झाला 1,50,000. आणि तुम्ही बघा, 30,000 आणि 35,000 क्रॉस करून मला सांगा किती कॅल्क्युलेशन येते? किती येते कॅल्क्युलेशन? हा, 10.5 लाख. तो माणूस 1.5 लाख रुपये महिन्याला पेमेंट वाटतोय. स्वतःचा 20-25 हजाराचा खर्च आहे. फॉर्च्युनरमध्ये आईवडिलांनी गरम गरम खायला दिलं ना, त्या आईवडिलांची प्रेत फ्रीजमध्ये ठेवायची वेळ येईल, अशी वेळ येऊ देऊ नका. आजकाल तर नवीन फॅट निघाली आहे, त्यांना खाऊ पण इकडून कोरियर केला जातो. आपण प्रगतीपथावर नाही आहे. ज्या मुलाला तुम्ही 40-50 लाख खर्च करून तिकडे पाठवता, तर तुमच्या समोर त्याला 10 लाख द्या, 10 लाखाची FD ठेवा, बाकी किरकोळ ठेवा. कोणताही धंदा 3 वर्षे सातत्याने केल्याने लॉसला जात नाही. आणि जेव्हा मुलगा आपल्या बाजूला असतो ना, तेव्हा तो धंदा कधीही प्रज्वलित होतो. जीतने वाले कोई काम अलग नहीं करते, उनका काम करने का तरीका अलग होता है. झीलमध्ये पण बिर्याणी मिळते आणि बाजूला पण बिर्याणी मिळते, पण पब्लिक झीलची बिर्याणी खातात का? चिकन तेच आहे, मसाला तोच आहे, सगळं काही तोच आहे, फक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. आपल्या मुलांना आपणच मोटिवेशन करू शकतो. आणि एसीचा रिमोट जो असतो ना, तो रिमोट AC आणि टीव्ही साठीच असतो. रिमोट सारखं लाईफ जगू देऊ नका आणि कोणाकडे जगू पण नका.
कारण ना मौके ना ऊपर वाला देता है, लेकिन उसको साकार करना ना ते अपने मेहनती से करना. त्याच्यात काहीच हे नाहीये, तडजोड नाही. मोठ्या सातत्याने आणि मोठी फॅशन निघाली आहे की इकडे जातोय तिकडे जातोय. आता तुम्ही सगळं बघत असणार ट्रम्पने काय काय रूल्स काढले. आपल्या घरचा सकाळी भंगारवाला जो भंगार घ्यायला येतोय ना, तो नालासोपारामध्ये 3-3 फ्लॅट आणि 3-3 दुकाने घेऊन चालू केलंय त्यांनी. आपण भंगार विकतोय, भंगारवाला तो आहे की आपल्याला माहित नाही. आणि आपलं कसं, माझा मुलगा गोदरेजला कामाला आहे, इकडे कामाला आहे, मग 30 तारीख पगार झाल्यानंतर 1 ते 10 तारीख गोल्डन वीक, 11 ते 20 तारीख सिल्वर वीक आणि 21 ते 30 तारीख भंगार रद्दी वीक. It's fact. आपल्या मुलांना सांगा ना की तू पुढे हो, मी तुझ्या मागे आहे. तो मुलगा तिकडे राहून जे जे मागतोय ते तुम्ही इकडे पाठवताय, तुम्हाला पार्श्वभूमी काहीच नाहीये. कारण काय, माझा मुलगा आहे ना. ते म्हटलं जातं ना, संडेच्या दिवसाला, लग्नाच्या दिवसाला 4 तासाची लग्नाची तयारी करायला आई वडिलांची 40 वर्षाची कमाई लागलेली असते. आपणच आपल्यामध्ये प्राधान्य द्या. अजूनही वेळ गेलेली नाहीये. जसं तुम्हाला माहित पडलं असेल, बँड्राला वगैरे टेककेअर चालू झालेलं आहे. टेककेअरची गोष्ट तर वेगळीच, स्वतःचा बंगला साफसफाईत राहायला म्हणून कोणत्या तरी आदिवासी माणसाला राहायला दिलाय. कशासाठी? की आम्ही 2 वर्षांनी किंवा वर्षांनी आल्यानंतर ऍटलिस्ट तो साफसफ तरी राहावा. म्हणजे आपण मेहनत करून 40-50 लाखाचा बांधलेला बंगला दुसऱ्याला राहायला दिलेला आहे. आपण कुठे आहोत, कुठपर्यंत आहोत याचा विचार करा. आणि मनात तर मी कोणालाही पर्सनली बोलत नाही, माफी मागतो कोणाला राग येत असेल तर, पण इकडे यूज मध्ये माझ्यासारखा 10वी पास टेक्निशियन असलेला माणूस आज एवढा टर्नओव्हर. आणि मी तर सांगतोय की मला महाराष्ट्र उद्योग पुरस्कार मिळाला ना, जेव्हा ते पुरस्कार देणारे आमच्या ऑफिसमध्ये आले, कारण आता GST मारलं की सगळं माहीत पडतोय, आले तेव्हा मी माझ्या स्टाफ बरोबर लॅपटॉपवर बसतो. इव्हन मला लॅपटॉप चालवण्याचे पण माझ्या बायकोने शिकवलं, हे पण मी सांगतो. जेव्हा मी बसलो ना तेव्हा प्रकाश परेरा, मी म्हटलं हा, तर आमची पिऊन गेला आणि त्यांनी केबिनचे AC वगैरे लावला आणि मध्ये बसलो. मग मी गेलो, म्हणजे प्रकाश परेरा, तर मी चेअर उठलो, मी आहे, तुम्ही प्रकाश परेरा? म्हटलं हा. म्हटलं काय प्रॉब्लेम? ती व्यक्ती उठली आणि म्हणजे की तुला पुरस्कार मिळो का नाही मिळो, पण मी खुश आहे. त्यांनी मला आलिंगन केलं की आपला मराठी माणूस तर पुढे जाऊ शकतो. 50 जणांमध्ये 20 ला सिलेक्ट केलं. मी माझ्या मिसेसला शिल्पाला सांगितलं की शिल्पा, आपल्या नशिबात काय उद्योग पुरस्कार वगैरे नाहीये, कारण आपण शून्यातली दुनिया चालू केली आहे, आपल्याकडे काहीच नाही. प्रकाश बघू म्हणे. 20 मध्ये माझी सिलेक्शन झालं, 5 मध्ये झाल्यानंतर 3 मध्ये सिलेक्शन झालं. 10 वर्षामध्ये एकदम फास्ट ट्रॅक बिझनेस ग्रोथ. आणि 5 वर्ष ना गाढवासारखा राबलो. आता माझी मुलं 50 वर्षे राजासारखी जगतील याची मला गॅरंटी.
आणि आजही मी म्हणजे मानाने सांगतोय, आजही मरीलाईनला मी मार्केटला गेलो, मी खांद्यावर तो डोक्यावर कार्टून उचलून लोहारचाळवरून मरीलाईन स्टेशनला घेऊन येतो. मार्केटमध्ये गेल्यावर मला सांगतात की तुम गलती से कॅथलिक में पैदा हुए, तुम गुजरात में पैदा होना चाहिए. आपल्याकडे सगळं काय भांडवल आहे, सगळं आहे, फक्त तुम्ही तुमच्या मुलांना प्राधान्य द्या प्रत्येक गोष्टीला ना. आणि ही गोष्ट हे पण लक्षात ठेवा की आपण कोणत्या मार्गाने कमवतोय हे लक्षात ठेवा, कारण वाईट मार्गाने कमवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाही, रडूही देत नाही. नाहीतर 100 साखर कारखान्याची शेअर घेते आणि डॉक्टरने एक चमच साखर खायला बंद केलं कारण डायबिटीस आहे. 50,000चा बेड बनवलाय, डॉक्टर बोलतो खाली चटई टाकून झोप कारण तुझ्या मणक्यात गॅप आहे. आपली नीतिमत्ता, आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण, आणि सगळ्यात मोठी गोष्ट कॉम्पिटिशन मध्ये कधीच राहू नका, कारण प्रत्येकामध्ये काहीतरी एक प्लस पॉईंट असतो आणि आपल्या मुलामध्ये असलेला प्लस पॉईंट त्याच्या आईवडीलच ओळखू शकतात, बाकी कोणच ओळखू शकत नाही. त्याला त्या प्लॅटफॉर्मवर आणून सोडा की तू घाबरू नकोस, मी तुझ्या मागे आहे. त्याला हे सांगू नका तो जर्मनीने गेले म्हणून तू पण जा, मला काय प्रॉब्लेम आहे, आई बाप पैसे देत आहेत, प्रसिद्ध कॅथलिक बँक आहे, मोठी आहे, देणार, पण किती दिवसांनी. आपली तर पहिल्यापासूनची तेव्हा आई वडिलांना 5 मुलं बाळगायला काहीच प्रॉब्लेम नव्हता, आता 2 मुलगा बाळायला आई वडिलांना प्रॉब्लेम, दोनातली एक तिकडे जात आहे, एक इकडे घरातून राहत आहे, हे झोपाळ्यामध्ये पाय हलवत आहे. ही शहानिशा करा. कदाचित माझं कटू सत्य असेल कारण we are very straight forward. आजही काम करताना मी वेळ दिवस कधीच काहीच बघत नाही. आता पण यांनी मला सांगितलं मला जायचं आहे आज इंदोरला, आम्हाला प्रोजेक्ट त्याची मीटिंग आहे. ट्रॅक टू ट्रॅक कंटिन्यू चालू असतात आणि मेहनत करणाऱ्या व्यक्तीला ना कधीच अपयश येत नाही, कधी म्हणजे कधीच येत नाही. म्हणजे मी जेव्हा कंपनी चालू केली कधी कधी मी माझ्या मिसेसला सांगतो एकदम की शिल्पा आपण कुठे होतो आणि कुठे आलो ना. आणि जीवनामध्ये 2 पेज ठेवा, तुम्ही स्टार्ट केलं तेव्हा कुठे होता आणि आता काय आहे. घाणेरड्या ठिकाणी उभे राहा, पण निगेटिव्ह थॉट्सच्या माणसाच्या बाजूला कधीच उभे राहू नका, तुम्हाला कधीच पुढे जाऊ देणार नाही. तुमची ऑपॉर्च्युनिटी तुमच्या हातातच आहे आणि या व्यक्तीने तर आपल्या सगळे संविधान ओपन करून दिलंय, फक्त पुढे जायचंय. आणि आजकाल म्हणजे त्या दिवशी मला एक माझ्या मित्रांनी सांगितलं, म्हणजे झाडावरचे आंबे आजकाल पडत तशीच आहे, तर पाडणारी मुले इकडे नाही आहेत ना, आणि बाकी जे ते मोबाईलमध्ये घुसले आहेत.
मी खरोखर सांगतो, आपण प्रगतीपथावर नाहीये आणि फक्त 10 वर्ष थांबा, जी गेली आहेत ना ती परत येणार आहेत ना, मग परत तिकडे सुखसुखात चालू होणार. बोलण्यासारखं खूप आहे. मी एक लहान व्यक्ती, तुम्ही मला बोलवलं, एवढा मोठा मान सन्मान दिला, मी तुमचं शतशः ऋणी आहे आणि कधीही काय गरज पडली तर मला आठवण करा. I am always. Thank you.